नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. कचरा जलाव आयुक्त हटावच्या घोषणा देत शिवसेना उबाठा पक्षाचे धुळ्यात आंदोलन. धुळे शहरात गेल्या आठ दिवसापासून पेठ भागासह कॉलनी परिसरातला कचरा पालिका प्रशासनातर्फे उचलला जात नसल्यामुळे या परिसरात मोठ्या प्रमाणात घाणीचे व दुर्गंधीचे साम्राज्य पसरल्यामुळे येथील नागरिकांचे आरोग्य हे धोक्यात येण्याची भीती परिसरातील नागरिकांतर्फे व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत शिवसेना उबाठा पक्षातर्फे मनपा प्रशासनाच्या विरोधामध्ये संताप व्यक्त करण्यात आला असून पालिका आयुक्त याकडे सर्रासपणे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप लावत कचरा जलाव आयुक्त हटाव असं म्हणत शिवसेना उबाठा पक्षातर्फे आज रोजी धुळ्यात आंदोलन करण्यात आले. दरम्यान यावेळी शिवसेनाचे पदाधिकारीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते.
धुळे शहरामध्ये गेल्या आठ ते दहा दिवसापासून दिवाळीचा सण असताना देखील ठिकठिकाणी कचरा पडून होता. शहरामध्ये अत्यंत घाणीचं साम्राज्य पसरलेलं असताना दोन दिवस मध्यंतरी पाऊस पडून गेला. त्या पावसामुळे देखील आणि कचऱ्यामुळे साथीचे आजार पसरण्याची दाट शक्यता त्या ठिकाणी होती. महानगरपालिका आयुक्ताने गेल्या पंधरा दिवसापूर्वी या ठिकाणी कचऱ्याचा ठेकेदाराकरता साडेतीन कोटी रुपये मंजूर केले. जुना ठेकेदारा जुना ठेकेदार जो आहे तो या ठिकाणी काम करत नाहीये. आज आपण धुळे शहरातला महत्वाचा असा मामलेदार तहसीलदार जे कार्यालय, जुनं तहसीलदार कार्यालय त्या ठिकाणी मध्यवर्ती ठिकाणी या ठिकाणी आलेलो आहोत. प्रचंड कचऱ्याचा ढीग या ठिकाणी डोंगरचा डोंगर उभा राहिलेला आहे. ही जबाबदारी धुळे महानगरपालिकेची असताना हा रस्ता प्रचंड वर्दळीचा आहे. वर्दळीच्या रस्त्यावर जाताना धुळेकर नागरिकांना या ठिकाणी प्रचंड त्रास होतो. तरी देखील सकाळी सकाळी हा कचरा उचलला जाणं गरजेचं असताना स्वच्छता निरीक्षक असेल, ठेकेदार असेल, हे झोपलेले आहेत. फक्त कचऱ्याच्या ठेक्यामधून यांना टक्केवारी खाण्याचं काम त्या ठिकाणी उरलेलं आहे. कोणताही लोकप्रतिनिधी या कचऱ्याच्या समस्येकडे लक्ष द्यायला आज तयार नाहीये. आज या रस्त्यावरती आम्ही हा कचरा जाळून महानगरपालिकेचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. असा पन्नास ठिकाणी कचरा मेन मेन चौकामध्ये साचलेला आहे. आज जर या चौक जर आम्ही आज अशा प्रकारे जर आम्ही कचरा जाळायला जर घेतला तर अग्नि उपद्रव या ठिकाणी होऊ शकतो. त्यामुळे फक्त आम्ही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये महानगरपालिकेचं लक्ष वेधण्याकरता हा कचरा या ठिकाणी जाळलेला आहे. आणि हा कचरा जाळण्याच्या माध्यमातून आम्ही महानगरपालिका आयुक्तांचा, स्वच्छता निरीक्षक असतील, स्वच्छता अधिकारी असतील, यांचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतोय.